मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत आणि आभार मानतो. विशेषतः आजच्या या साखळी उपोषणाचा जो हा
पाचवा दिवस, पाच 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 आहे ना?
चौथा दिवस आहे मित्रो, सॉरी पाचवा दिवस आहे आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व आपले बौद्ध बांधव उपस्थित आहेत मित्रो. आज बरेचसे राजकीय पक्ष सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खास करून आझाद समाज पार्टी त्यांनी या आंदोलनासाठी सहभाग घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे जिल्ह्यामधून हे आंदोलन होणार आहे मित्रो. विशेषतः लाखो लोक होणाऱ्या सत्तावीसच्या महाशांतता रॅलीमध्ये उपस्थित राहणार आहेत. यामुळे आपली सर्वांची या ठिकाणी जबाबदारी आहे आणि शहरातल्या प्रत्येक विभागामधून, प्रत्येक प्रत्येक विभागामधून आणि प्रत्येक कुटुंबामधून जेवढे कुटुंबामधली जी संख्या समजा चार लोक असतील तर चारही चारही लोकांनी या होणाऱ्या सत्तावीसच्या महाशांतता रॅलीमध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. हा आपला अस्मितेचा विषय आहे मित्रो, हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला हा शांतीचा मार्ग आपण शांततेच्या मार्गानं आणि लोकशाही माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून हा केंद्र सरकारच्या आणि बिहार सरकारच्या पुढे ठेवत आहोत. आणि बौद्धांना हे जे महाविहार आहे हे सुपूर्द करणं हे शासनाची जबाबदारी आहे. या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन देश लेवलला, देश पातळीवरती होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये मित्र हे आंदोलन होत आहे. विशेषतः आत्ताच आपले वाघमारे साहेबांनी सांगितलं की लंडनमध्ये सुद्धा या आंदोलनाचं प्रतिनिधित्व केलं जात आहे मित्र. म्हणून आज जपान असेल, चीन असेल, श्रीलंका असेल, जेवढ्या काही बत्तीस कंट्रीज आहेत त्या या आंदोलनामध्ये आपल्याला सहकार्य आणि संबोधन करत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मला अंतरंगातून असं वाटतं की हा आपला जो विषय आहे हा अतिशय गंभीर आणि चिंतनाचा विषय आहे. आणि जर बौद्धांना जर न्याय मिळाला नाही तर फार मोठी आपल्याला भविष्यामध्ये याचे वाईट परिणाम भोगावे लागणार. म्हणून प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याने हा आपला विषय आहे, आपलं अस्तित्व आहे, आपली अस्मिता आहे आणि बुद्धाचा बुद्ध धरोहर जो आहे, बुद्धाने जो दुःख मुक्तीचा मार्ग आपल्याला दिलेला आहे. या ठिकाणी भंतेगण उपस्थित आहेत, भिक्खुस्थान उपस्थित आहे. खास करून गौतम भदंत गौतम थेरो यांनी जो हा आंदोलनाचा जो सहभाग घेतलेला आहे, जे लिडरशिप घेतलेला आहे, खरोखर फार आपल्याला या ठिकाणी आनंद आहे मित्र. भदंत गौतम थेरो यांचा अभ्यास फार मोठा आहे, त्यांचा व्यासंग आहे आणि बुद्ध धर्माचा त्यांनी मोठ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे मित्र. हे विशेषतः पीएचडी केलेली आहे त्यांनी, विशेषतः I S परीक्षेमध्ये सुद्धा पास झालेले आहेत. पण या बौद्धाच्या मार्गावरती जाण्यासाठी, या शांतीच्या मार्गावरती जाण्यासाठी भदंत गौतम दत्त थेरो यांनी डिवोशन केलेले आहे. ते डिवोटेड असा त्यांचा प्रतिनिधित्व आणि असं व्यक्तिमत्व आहे. या ठिकाणी सर्व महिला वर्गांचं मला आभार मानावं तितकं थोडं आहे. मला सर्वांची नावं या ठिकाणी माहित नाही, पण या ठिकाणी खरोखर सकाळपासून हा महिला वर्ग या ठिकाणी अतिशय अंतरंगातून असा या आव्हान आव्हान त्यांनी या उपोषणाला आपली उपस्थिती आणि असं आपल्याला या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी आभार मानावं तितकं थोडं आहे मित्र. म्हणून आपण सर्वांची जबाबदारी या ठिकाणी आहे आणि हा विषय गंभीरतेने आपण घेतला पाहिजे आणि सर्व ठाण्यातल्या ठाणे शहरातल्या सर्व कुटुंबातील सर्व व्यक्तीने होणाऱ्या सत्तावीसच्या महामोर्चाला, हा शांततेचा मोर्चा आहे, शांततेमध्ये सुद्धा मोठी ताकद आहे मित्र. भदंत गौतम थेरो म्हणतात की शांतता ही जी आहे ही फार मोठी अशी आपल्याला ताकद आहे जी गौतम बुद्धाने दिलेली आहे आणि त्यांनी शांततेच्या मार्गानं विश्व जिंकलेलं आहे मित्र. म्हणून आज जगाला बुद्धाची गरज आहे. आज जगामध्ये युद्ध चाललेली आहेत, पण अशा ठिकाणी बुद्धाचे शांततेचा मार्ग जगाचा आज गरज झालेली आहे आणि या मार्गाने जात असताना आपण सर्वांना प्रेम वाटण्याचं काम करत आहोत. आज काही मला मला असं ऐकण्यात आलं की ब्राह्मण वर्गाचे सुद्धा काही प्रतिनिधी या होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी किंवा सपोर्ट करत आहेत. आपण कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहोत, आपण कुठल्या जातीच्या विरोधात नाही आहोत, आपण सर्व शांततेच्या मार्गाचे आणि लोकशाहीच्या मार्गाने जाणारे बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे मित्र. म्हणून हा देश जो आहे हा एक संघ एक संघ राहण्याचं काम फक्त हे संविधानाने केलेलं आहे मित्र. हे संविधान सर्व जाती धर्मांना बांधून ठेवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून सत्तावीसच्या महामोर्चाला आपण सर्वांनी सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी सर्वांनी आपापल्या विभागा विभागामध्ये काम करावं, त्या त्या विहारामध्ये जाऊन स्वतः प्रत्येक कुटुंबाला सांगावं की बाबांनो, हा विषय जो आहे हा अस्मितेचा आणि विज्ञानवादी बुद्धाचा मार्ग आहे आणि आपण जगाला हा बुद्धाचा संदेश देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत मित्र. जो बीटी ऍक्ट आहे तो रद्द झालाच पाहिजे. बाबासाहेबांनी संविधान दिल्यानंतर हे जे पूर्वीचे कायदे रद्दबातल झालेले आहेत मित्र, पण तरी सुद्धा हा आमच्या मानगुटीवरती ठेवलेला आहे आणि म्हणून आपण हा कायदा रद्द करण्यासाठी शांततेच्या मार्गाने जात आहोत. आणि या ठिकाणी मी भिक्खू संघाचा आभार मानतो, धन्यवाद देतो की त्यांनी आपलं जे डिवोशन आहे सॅक्रिफाईस करता येते. हा असं भदंत गौतम थेरोने सांगितलं की त्या ठिकाणी जे बसलेले भंते आहेत तर त्यांनी अक्षरशः बॉन्डवरती लिहून ठेवलेलं आहे की आम्ही मरायला तयार आहोत पण या जागेवरून हलणार नाहीये. अशा पद्धतीचं आपण बलिदान देण्याची सुद्धा आपली तयारी असली पाहिजे.
तन मन धन आणि बलिदान देण्याचं, रक्त देण्याची सुद्धा आपली तयारी या ठिकाणी असली पाहिजे, कारण हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे मित्र. म्हणून या ठिकाणी आता जे आमचे एक मित्र बोलले की त्यांनी ज्या बौद्ध लेण्या आहेत त्या बौद्ध भिक्खूंसाठी त्या.